तर महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती नोव्हेंबर महिन्याचा हप्ता या दिवशी जमा होणार, महाराष्ट्र शासनाकडून अधिकृत GR जाहीर. तर आता या ठिकाणी आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती संपूर्ण काही महाराष्ट्र शासनाचा GR पाहू शकता. GRचा विषय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सन 2025-26 आर्थिक वर्षामध्ये निधी वितरण करण्याबाबत हा महाराष्ट्र शासनाचा GR दिनांक 8 डिसेंबर 2025 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. या ठिकाणी तुम्ही आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती स्पष्टपणे पाहू शकता. तर आता या ठिकाणी स्पष्टपणे पाहू शकता, महाराष्ट्र सरकारने नोव्हेंबर महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यासाठी तब्बल 263 कोटी एवढा निधी महिला व बाल विकास विभागांना सुपूर्द केला आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, 263 कोटी एवढा निधी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता नोव्हेंबर महिना हप्त्यापोटी जमा होणार आहे. तर मित्रांनो, अशा काही पद्धतीने हा महाराष्ट्र शासनाचा GR दिनांक 8 डिसेंबर म्हणजेच आजच्या दिवशी हा निर्गमित करण्यात आला आहे. तर अतिशय आनंदाची अशी बातमी महाराष्ट्राच्या तमाम लाडक्या बहिणींसाठी. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या जवळील लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा व अशाच माहिती पूर्ण होण्यासाठी आपल्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून आपल्या व्हिडिओ देखील लाईक करून ठेवा. धन्यवाद.